नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2024 या वर्षासाठीचा मिस युनिव्हर्स इंडिया 2024चा किताब कोणी जिंकलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, रिया सिंघा असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी गुजरात राज्याला बिलॉंग करतात आणि त्यांचं वय फक्त 19 वय वर्ष एवढं त्यांचं काय आहे, वय आहे किंवा वय वर्ष आहे. क्लिअर? तर गुजरात राज्याला या बिलॉंग करतात, रिया सिंघा असं त्यांचं नाव आहे आणि 2024चा मिस युनिव्हर्स इंडियाचा किताब त्यांनी पटकावलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, बरोबर. या ठिकाणी मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलं आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक प्रश्नासोबत मी अतिरिक्त माहिती देत असतो. फक्त प्रश्न आणि उत्तर लिहून घ्यायचं नाही, त्या उत्तरासोबत जी एक्स्ट्रा माहिती मी देतो ती सुद्धा लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच भारताच्या फसाईने कोणत्या देशाच्या कृषी आणि पशुसंवर्धन मंत्रालयासोबत करार केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी किंवा भारताचे एक डिपार्टमेंट आहे जे की कृषी आणि पशुसंवर्धन मंत्रालयाशी निगडीत आहे, फसाई. त्यांनी काय केलेलं आहे तर ब्राझील देशाच्या कृषी आणि पशुसंवर्धन मंत्रालयासोबत करार केलेला आहे. कशासाठी केला आहे, उद्देश काय आहे, लिहून घ्या. पहिला पॉईंट, अन्न सुरक्षा सहकार्य वाढवण्यासाठी फसाईने ब्राझील देशाच्या कृषी आणि पशुधन मंत्रालयासोबत सामंजस्य करार केलेला आहे. सहयोगी प्रकल्प आणि तांत्रिक देवाणघेवाणद्वारे अन्न सुरक्षा वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. फसाई, ज्याचा full form Food Safety and Standards Authority of India, ज्याची स्थापना 5 सप्टेंबर 2008ला झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि फसाईचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत अपूर्व चंद्रा असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, या ठिकाणी ब्राझील देशाच्या मंत्रालयासोबत करार करण्यात आला. तर ब्राझीलबद्दल एकदा आपण रिव्हिजन टाकूया. ब्राझील हा जो काही देश आहे कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये येतो? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये हा देश येतो. वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत? लुईज इनासियो लुला दा सिल्वा असं त्यांचं नाव आहे. राजधानी आहे ब्राझिलिया आणि चलन वापरलं जातं ब्राझिलियन रिअल असं त्या चलनाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सप्टेंबर 2024 मध्ये UK संसद हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये ग्लोबल प्रेस्टीज पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं किंवा हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विनोद बच्चन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये ग्लोबल प्रेस्टीज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कारण काय तर लिहून घ्या, भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये किंवा उद्योगातील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या प्रदान करण्यात आलेल्या पुरस्कारासंदर्भात. तर लगेच आपण काय करूया, मागील आठवड्यामध्ये जे काही नवनवीन पुरस्कार देण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, टाटा साहित्य जीवनगौरव पुरस्कार 2023 CS Lakshmi यांना देण्यात आला. प्रथम ब्रह्म साहित्य पुरस्कार 2024 जयमोहन यांना. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024 हयाओ मियाझाकी यांना. संगीता कला विभूषण जीवनगौरव पुरस्कार 2024 शेषमपट्टी श्री टी शिवलिंगम यांना. युथ आयकॉन अवॉर्ड्स 2024 स्पोर्ट कॅटेगरीमधील आपल्या गोल्डन बॉय नीरज चोप्रांना. पहिला विज्ञान रत्न पुरस्कार गोविंदराजन पद्मनाभन यांना. 2024 मधील पहिला ब्रह्म साहित्य पुरस्कार बी जयमोहन यांना. 2024चा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना आणि ग्लोबल प्रेस्टीज पुरस्कार 2024 ने विनोद बच्चन यांना सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांची National Rifle Association of India यांच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कालिकेश सिंगदेव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कालिकेश सिंगदेव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारतीय राष्ट्रीय रायफल असोसिएशनची स्थापना 1951 मध्ये करण्यात आली. कशासाठी? तर भारतामध्ये नेमबाजी खेळांना प्रोत्साहन आणि लोकप्रिय करणे या उद्देशाने याची स्थापना करण्यात आली. हे जे काही रायफल असोसिएशन ऑफ इंडिया आहे, National Rifle Association of India, याचे पहिले अध्यक्ष कोण होते? GV Mavalankar असं त्यांचं नाव आहे. आणि पहिले सरचिटणीस कोण होते? KG प्रभू असं त्यांचं नाव आहे. सगळ्या गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच लेटेस्ट मागच्या 2-4 दिवसाच्या नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारतीय महिला फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक बनलेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत अनुराग गर्ग. हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमनप्रीत सिंग. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल तेजिंदर सिंग. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम.
नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे संचालक बनले आहेत आलोक रंजन. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या 68व्या परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत सँग वूक हाम असं त्यांचं नाव आहे. आणि नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत कालिकेश सिंग देव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ADA म्हणजेच काय? Aeronautical development agency, तर याचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जितेंद्र जाधव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सीचे नवीन या ठिकाणी डिरेक्टर जनरल महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी ज्याची स्थापना 1984 मध्ये झालेली आहे. नियुक्तीबद्दल आपण आत्ता चर्चा केलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच क्लेड पा CLED clade 1b M pox असं याचं नाव आहे. क्लेड 1b M pox प्रकाराचा पहिला जो काही या ठिकाणी रुग्ण किंवा केस पहिली कोणत्या राज्यामध्ये आढळलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. क्लेड 1b नावाचा नवीन प्रकार अत्यंत संक्रमण करण्यायोग्य आहे. हा मंकीपॉक्स विषाणूमुळे होणारा विषाणूजन्य झुनोटिक रोग आहे. कांगोच्या लोकशाही प्रजासत्ताकामध्ये 1970 मध्ये एमपॉक्सचा पहिला मानवी प्रकरण या ठिकाणी नोंदवण्यात आलेलं होतं. एमपॉक्स विषाणूचे दोन या ठिकाणी प्रकार आहेत, क्लेड आहेत. एक मध्य आफ्रिकेमध्ये आढळलेला ज्याला क्लेड 1 या नावाने ओळखलं जातं आणि दुसरा पश्चिम आफ्रिकेमध्ये आढळलेला ज्याला क्लेड 2 या नावाने ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट कोणत्या वर्षी भारत आयोजित करणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2025 मध्ये आपला भारत देश वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट किंवा परिषद आयोजित करणार आहे 2025 मध्ये. प्रश्न आहे या ठिकाणी परिषदेबद्दल, तर लगेच नवनवीन परिषदांवरती चर्चा करूया. पहिली जॉईंट कमांडर्सची परिषद आयोजित करण्यात आली लखनौमध्ये. 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन करण्यात आलं सौदी अरेबियामध्ये. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये. भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये. अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये. इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्नियामध्ये. क्वाड लीडर्स समिट 2024 अमेरिकामध्ये.
आयफा पुरस्कार 2025 होणार आहे जयपूरमध्ये आणि वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025मध्ये होणार आहे भारतामध्ये. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशामध्ये बोस्टन आणि लॉस एंजलस या दोन ठिकाणी नवीन भारतीय वाणिज्य दूतावास सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक B, USA, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिकेमधील बोस्टन आणि लॉस एंजलस या दोन ठिकाणी दोन नवीन भारतीय वाणिज्य दूतावास सुरू करण्याची घोषणा केली आहे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी. ठीक आहे, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, हुस्टन नावाचं एक युनिव्हर्सिटी आहे, विद्यापीठ आहे, त्या ठिकाणी तमिळ अभ्यासासाठी तिरुवल्लुवर चेअर उघडण्याची देखील या ठिकाणी घोषणा केली आहे पंतप्रधानांनी. पुढचा प्रश्न, जागतिक पर्यटन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी 27 सप्टेंबरला आपण या ठिकाणी जागतिक पर्यटन दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2024ची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, टुरिझम अँड पीस. मराठीमध्ये म्हणता येईल पर्यटन आणि शांतता. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, 1980 पासून युनायटेड नेशन्स वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनच्या द्वारे 27 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिवस हा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. कोणाकडून? युनायटेड नेशन्स वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनकडून. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये नवीन कोविड-19 प्रकार XEC, पहा XEC हा या ठिकाणी शोधला गेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच आलेल्या एका अहवालानुसार सर्वाधिक रस्ते अपघात मृत्यूदर असलेले राज्य कोणते राज्य बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्याच्यामध्ये जे काही या ठिकाणी रोड सेफ्टी जो काही इंडेक्स होता त्याच्यामध्ये सर्वाधिक रस्ते अपघात मृत्यूदर असलेल्या राज्यांच्या यादीमध्ये तमिळनाडू राज्य या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. हा जो काही रिपोर्ट आहे तो कोणी सादर केला आहे? तर IIT दिल्लीने सादर केलेल्या रोड सेफ्टी 2024 मधील इंडिया स्टेटस रिपोर्टच्या अहवालानुसार हे असं सांगण्यात आलेलं आहे. तर तमिळनाडू राज्याबद्दल लगेच जाता जाता रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, लेफ्टनंट जनरल टिंबटिंब यांची ISI प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मोहम्मद असीम मलिक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी लेफ्टनंट जनरल हे त्यांची या ठिकाणी ISI प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ISI म्हणजे काय? तर inter services intelligence. Inter services intelligence काय आहे? पाकिस्तान देशातील सर्वोच्च गुप्तचर संस्थेचं नाव आहे ISI. त्याचे प्रमुख कोण बनले आहेत? मोहम्मद मलिक. ठीक आहे, पाकिस्तानबद्दल थोडेसे या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की ऑलरेडी काही एक्झामला विचारलेल्या आहेत. जसं की पाकिस्तान देशाची राजधानी आहे इस्लामाबाद, राष्ट्रपती आहेत आसिफ अली झरदारी, पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ, सिनेटचे अध्यक्ष आहेत युसुफ रजा गिलानी. सिनेट म्हणजे काय? तर संसदेचे दुसरे कक्ष आहे त्याला सिनेट ओळखलं जातं. सरन्यायाधीश आहेत पाकिस्तानचे काझी फैज इसा आणि परराष्ट्र मंत्री आहेत इशाक दार. याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने चोरीला गेलेल्या किंवा तस्करी केलेल्या 297 प्राचीन वस्तू भारताला परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिकेने काय केलेल्या होत्या? तर चोरून नेलेल्या किंवा तस्करी केलेल्या या 297 आपल्या भारतातील वस्तू होत्या, त्या परत भारताला परत करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताने महिला गटामध्ये कोणत्या देशाला पराभूत करून बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2024 जिंकलेला आहे? अमेरिका, अझरबैजान, चीन की मलेशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.